नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे बघतोय अंड कट करायची रेसिपी. तुम्ही म्हणाल अंड तर कट करायची रेसिपी खूप सोपी आहे, तर हे आपण सुरी किंवा चाकूने कट करू शकतो. सुरी किंवा चाकूने अंड व्यवस्थित कापल्या जात नाही. अंड्याच्या आतील जो पिवळा भाग असतो त्याला एक विशिष्ट प्रकारचा वास येतो आणि आपण कट करताना त्यातील तो भाग वेगळा होतो. आणि आपण भाजी जेव्हा करायला घेतो अंड्याची, आपण मसाल्यामध्ये हे अंड परतून घेतो तेव्हा तर पिवळा भाग बाहेर पडून जातो आणि मग त्या भाजीची चव बिघडते. तर असं होऊ नये म्हणून तुमच्यासाठी एक आगळी वेगळी ट्रिक आहे. तर मग हे अंड कापायचं तर बरं कसं, तर चला तर मग मी सांगते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पटकन आगळी वेगळी रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. तर मग हे अंड कापायचं तर बरं कसं, पण त्यातील आतील भाग हा पिवळा पडायलासुद्धा नको आपल्या भाजीमध्ये. तर मग काय करायचे, सर्वप्रथम इथं मी 3 अंडी बॉईल करून घेतली आहे आणि त्याची टरफलंसुद्धा काढून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. इथं एक वाटी घ्यायची, त्यामध्ये पाणी घ्यायचं आणि तुमच्या घरामध्ये याप्रमाणे रील असेल तर ते रील घ्यायचं, शक्यतो असं बारीक धाग्याचं घ्या. बघा आता याचा मी धागा तोडून घेते, एवढा धागा आपल्याला लागेल तर याचा हा धागा तोडून घ्यायचा. हे बघा इथं मी एवढा धागा तोडून घेतला आहे. बारीक असल्यामुळे जास्त तुम्हाला दिसत नसेल पण तुम्ही बघू शकता. आता याला या वाटीच्या पाण्यात बुडवून घ्यायचं, म्हणजे हा धागा असा स्वच्छ धुवून घ्यायचा. हे बघा इथं मी हा धागा स्वच्छ धुवून घेतला आहे. वाटीत थोडंसं पाणी घ्यायचं आणि तो बुडवून असं त्याला धुवून काढायचं. बघा आता काय करायचं, जे अंडा आहे ते आपल्याला इथं असं ठेवायचं आणि हा धागा आहे तो दोन्ही हाताने असा पकडायचा आणि बरोबर अंड कसं कापायचं त्यानुसार हा धागा या अंड्यावर ठेवायचा आणि अलगद असा यावर घालून घ्यायचा आणि अंड हे हातात घ्यायचं. बघा धागा यामध्येच आहे, हा धागा इकडून असा अलगद ओढून घ्यायचा. बघा याप्रमाणे. आणि तुम्हाला दाखवते, बघा किती छान कापलं गेलं आहे. पिवळा भाग जसाचा तसाच याला चिटकून बसलेला आहे. याचप्रमाणे मी दोन्ही अंडेसुद्धा तुम्हाला कट करून दाखवते. आजपर्यंत ही ट्रिक तुम्हाला कोणीही सांगितली नसेल. दोन्ही हाताने असा धागा पकडायचा आणि याला असं प्रेस करायचं, अर्धा यामध्ये हा धागा जायला हवा, तर मग असं थोडासा दाब द्यायचा, वरून दाब दिला आहे, अर्ध्या प्रमाणात हा धागा यामध्ये गेला की काय करायचं आपल्याला, परत ही प्रोसेस अशी करायची. आपल्याला एका हातामध्ये अंड पकडायचं आणि एका हातामध्ये धाग्याचे जे दोन्ही बाजू आहे ते अशा पकडून धरायच्या. अलगद हाताने असं याला धाग्याला बाहेर काढून घ्यायचं. बघा किती छान कापल्या जात आहे अंड आणि पिवळा भाग जसा तसा चिटकून आहे. तर मग आहे नाही खूप सोपी पद्धत. बघा पिवळा भाग जसा तसा यामध्ये चिटकून आहे. भाजीसुद्धा करायला घेतली तरी हा पिवळा भाग आपला भाजीमध्ये अजिबात पडणार नाही, हे 100% गॅरंटी आहे. तुमच्याही अंड्याचा पिवळा भाग भाजीमध्ये पडणार नाही आणि भाजी चवीला छान लागेल. मी सांगितल्याप्रमाणे मी जी पद्धत वापरली ही पद्धत तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचंही अंड असं व्यवस्थित कापल्या जाईल. फक्त धाग्याने व्यवस्थित मी सांगितल्याप्रमाणे कापून घ्या, आणि नाहीतर तुम्ही ही प्रोसेस एकदम फास्ट करसाल तर मग धाग्याने सुद्धा पिवळा भाग पडू शकतो. तुम्हाला ही आजची आगळी वेगळी ट्रिक कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. हे अंड कापण्याची आगळी वेगळी ट्रिक आहे, हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करा. आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हालाही अशा नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतील. छान छान ज्या ट्रिक असतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तुम्हीसुद्धा आगळ्या वेगळ्या ट्रिक शिका आणि अशा छान छान रेसिपी बनवून खायला शिका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.